महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ साहित्यिक, आमचे मार्गदर्शक शिवाजीराव बंडगर गुरुजी, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सांगोला तालुक्यामध्ये कमी तिथं आम्ही या ध्येयानं प्रेरित होऊन समाजसेवेमध्ये एक वेगळा ठसा उमटवलेली संघटना म्हणजेच आपुलकी प्रतिष्ठान. या आपुलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्रजी यादव सर. एखादा लोकप्रतिनिधी लोकाभिमुख असतो, परंतु एखादा प्राचार्य विद्यार्थीभिमुख कसा असावा याचं उदाहरण म्हणजे आजचे प्रमुख पाहुणे आदरणीय ओंबासे सर. आपल्या या औद्योगिक प्रशिक्षण शिक्षण संस्थेचे प्राचार्य आदरणीय ओंबासे सर, आपल्या I T I कॉलेजचा संपूर्ण टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ, ज्यांनी मला ही व्याख्यानमाला सुरू करण्यासाठी प्रवृत्त केलं, प्रेरणा दिली, असे सन्मित्र परिवारातील माझे सर्वच उपस्थित मित्र आणि I T I कॉलेजमधील उपस्थित सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, लोकशाहीची व्याख्या सांगितली जाते, government of the people, for the people, by the people. लोकांनी लोकांच्यासाठी लोकांकडून चालवलेली एक व्यवस्था म्हणजे लोकशाही. याच धर्तीवरती मी या सन्मित्र व्याख्यानमालेची व्याख्या करेन. मित्रांकडून मित्रांसाठी मित्रांच्या वतीनं चालवली जाणारी व्याख्यानमाला म्हणजेच सन्मित्र व्याख्यानमाला. यामध्ये आपल्याला अपेक्षित काय आहे की या व्याख्यानमालेमध्ये सातत्य राहावं. मी बंडगर गुरुजींशी चर्चा करताना अनेक विषय बंडगुरुजींनी सुचवले. माझे मित्र नितीन गायकवाड असतील, अरविंद केदार असतील, प्रवीण पाटील, आमचे पडळकर वकील साहेब, या सर्वांशी चर्चा करताना यांनी स्वतःहून इतकी प्रेरणा दिली की आमच्या संपर्कातले काही वक्ते आहेत, आम्ही ते उपलब्ध करून देतो. आमच्या संपर्कातले काही अधिकारी आहेत, आम्ही ते उपलब्ध करून देतो. म्हणजे या व्याख्यानमालेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्पर्धा परीक्षा असेल, कायदेविषयक असेल, आरोग्यविषयक असेल, शेतीविषयी असेल, स्त्री जाणीवांविषयी, महिलांविषयी असेल, असे अनेक विषय या व्याख्यानमालेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समाज प्रबोधनासाठी हाती घ्यायचे आहेत.
आणि यामध्ये सातत्य टिकण्यासाठी, सातत्य राहण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य, मदत, मार्गदर्शन, आशीर्वाद असणं अतिशय गरजेचं आहे. कारण एकटा माणूस काहीही करू शकत नाही. ज्यावेळेस आपण एकत्रित काम करतो त्याच वेळेस अशा प्रकारचं काम उभं राहू शकतं. मी या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करेन की ज्यांना ज्यांना या व्याख्यानमालेशी जोडायचं आहे, आज आपण पाहिलं असेल आमचे मित्र या ठिकाणी सूत्रसंचालन करतायत. आज पहिला असल्यामुळं मी प्रास्ताविक करतोय, नाहीतर माझे मित्रच इथून पुढे प्रत्येक कार्यक्रमाचं प्रास्ताविक करणार आहेत, आभार प्रदर्शन करणार आहेत, प्रमुख वक्त्याची ओळख, हे ज्यांना थोडंफार बोलण्याची आवड आहे, वक्तृत्वाची आवड आहे, अशांसाठी एक व्यासपीठ या माध्यमातून सन्मित्र व्याख्यानमाला निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे. या सर्वांसाठी आपल्या सगळ्यांचं पाठबळ असणं अतिशय गरजेचं आहे. ज्यांना ज्यांना यामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी आमच्या मित्रमंडळीशी, माझ्याशी डायरेक्ट संपर्क केला तरी चालेल. एक चांगलं काम या भागामध्ये या निमित्तानं आपण, म्हणजे बंडगर गुरुजींनी एक वाक्य वापरलं की ऐकणारे कान तयार करायचे. सध्या मोबाईलमुळं बघणारे डोळे तयार झालेत, परंतु आपल्याला ऐकणारे कान तयार करायचे. जे वाचनप्रेमी आहेत, व्याख्यानप्रेमी आहेत, लेखनप्रेमी आहेत, चिंतनशील संवेदनशील व्यक्तिमत्व आहेत, अशा सर्वांना एकत्र घेऊन येणाऱ्या काळात आपल्याला वाटचाल करायची आहे. आज या ठिकाणी मानवी जीवनातील साहित्याचं महत्त्व या विषयावरती आदरणीय बंडगर गुरुजी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांची ओळख शिकलगार सर करून देतीलच, परंतु खऱ्या अर्थानं एखादा कवी म्हणजे काय, एखादा लेखक म्हणजे काय, एखादा अभिनय क्षेत्रात काम करणारा अभिनेता म्हणजे काय, आमचे सागर भोजनावळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते कवी असेल, लेखक असेल, एखादा अभिनेता असेल, हा कलेच्या माध्यमातून आपला प्राण त्यामध्ये ओतत असतो. म्हणजे असं म्हणतात, कवितेने विचार दिला, कवितेने दृष्टी दिली, कवितेने विचार दिला, कवितेने दृष्टी दिली, कवितेने जगायला नवी नवी सृष्टी दिली. हे प्रभूचे गान आहे, हे आत्म्याचा ताण आहे, शब्दामधूनही जो ओतला कवीचा तो प्राण आहे, शब्दामधूनही जो ओतला कवीचा तो प्राण आहे. या प्रतिभेच्या माध्यमातून हे साहित्यिक आपला प्राण आपल्या कलाकृतीमध्ये निर्माण करत असतात. अशा प्रकारची सृजनशीलता या साहित्यिकांमध्ये असते. साहित्य म्हणजे तरी नेमकं काय, जे किंचितसं का असेना आपलं हित साधतं ते खऱ्या अर्थानं साहित्य असतं. एखादं साहित्य वाचल्यानंतर आपल्या मनामध्ये परिवर्तन होतं. आपलं मन एखादी कथा, कादंबरी, कविता वाचायच्या अगोदरचं मन आणि नंतरचं मन यामध्ये ज्यावेळेस परिवर्तन घडतं ते खऱ्या अर्थानं साहित्य असतं. अशा साहित्याचा जागर, अशा साहित्यिक विचारवंतांचा जागर या व्याख्यानमालेच्या निमित्तानं होणार आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि अशाच प्रकारचं पाठबळ आशीर्वाद कायम आपल्याला मिळत राहावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.